ज्ञानेश्वर स्मृती मदत कक्ष गुंडाचा पाडा याच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा गुंडाचा पाडा शाळेसाठी शैक्षणिक साहित्य वाटप. जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन विविध पदावर कार्यरत असणाऱ्या शिक्षणप्रेमी तरुणांनी व ग्रामस्थांनी एकत्र येऊन शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक व खेळाचे साहित्य वाटप केले. या कार्यक्रमासाठी श्री तुकाराम भाऊ गोल्हे यांची निवड करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी ईशस्तवन सादर करून केले, तसेच स्वागत गीतांनी पाहुण्यांचे स्वागत केले. शाळेचे सहशिक्षक नितीन पत्रावळे यांनी प्रास्ताविक सादर केले. मुख्याध्यापक गणपत वाघ गुरुजींनी उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान केले. ज्ञानेश्वर तुकाराम गोल्हे शिक्षक क्षेत्रात कार्यरत असताना अनेक शैक्षणिक उपक्रम राबवले. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलांना आर्थिक मदत केली. गरजू गरिबांना अन्नधान्य वाटप केले. हे सर्व करत असताना ज्ञानेश्वर गोल्हे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या कार्याची आठवण म्हणून ज्ञानेश्वर स्मृती मदत कक्षाची स्थापना करण्यात आली. मदत कक्षाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. मदन देसले, भरत वेखंडे, दिनेश हरड, हिरामण देसले, अनंता देसले यांनी मनोगत व्यक्त करताना ज्ञानेश्वराच्या आठवणींना उजाळा दिला. अध्यक्षीय भाषण करताना आपल्या मुलाचे कार्य सांगताना तुकाराम दादांना गहिवरून आले. शैक्षणिक साहित्य वाटप करून व मुख्याध्यापक श्री गणपत वाघ उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.